नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून बरेच काही कमेंट झालेले आहेत. म्हणजेच दहा दिवस झाले kyc केली तरी सुद्धा खात्यावर पैसे आले नाहीत. कोणी म्हणते पंधरा दिवस झाले kyc केली तरी सुद्धा खात्यावर पैसे आले नाहीत. कोणी म्हणते सात दिवस झाले kyc केली तरी सुद्धा पैसे आले नाहीत. असे काही बरेच कमेंट हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अकोला असेल, परभणी असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, ज्या ज्या पद्धतीने ज्या जिल्ह्यात जिल्ह्याच्या आणेवाऱ्या करण्यात आल्या होत्या, पैशाच्या आणेवाऱ्या करण्यात आल्या होत्या, त्या पद्धतीच्या kycच्या याद्या आता अपलोड करण्याचं काम कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आणि बऱ्याच जिल्ह्यात kyc सुद्धा झालेल्या आहेत. जिल्ह्यात म्हणल्यापेक्षा काही गावात ह्या kyc झालेल्या आहेत आणि जिल्हा म्हणल्यानंतर तालुका, तालुकानंतर काही गावं, अशा पद्धतीचा जिल्हा म्हणलं की भरपूर काही शेतकरी येतात, गावं काही गावं म्हणल्यानंतर बरेच काही गावं येतात. परंतु काही तलाठी यांच्या माध्यमातून kycच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहे आणि तशा पद्धतीचे kycचे नंबर आपल्याला विशिष्ट नंबर शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून kyc करण्यात आलेले आहे. परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, जालना, यवतमाळ, त्याचबरोबर अकोला असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, हिंगोली असेल इत्यादी जिल्ह्यात काही गावाच्या kyc करण्यात आलेल्या आहे. आता बऱ्याच लोकांचं कमेंट आहेत की पंधरा दिवस झाल्यानंतर सुद्धा kyc करून सुद्धा पैसे खात्यावर जमा झाले नाहीत. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की दहा दिवस झाले तरी पैसे जमा झाले नाहीत. याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ज्या पद्धतीने आपण दोन हजार तेवीस ला kyc केल्या होत्या त्या kyc त्या अंतर्गत आपल्याला डीपीटी अंतर्गत म्हणजे आधार बेसवर हे पैसे जमा करण्यात आले होते. पीएम किसानचे ज्या खात्यावर पैसे जमा होतात त्याच खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले होते आणि त्याच पद्धतीचं परत एकदा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून एक विशिष्ट खातं खोललं जाते आणि त्यामध्ये राज्य सरकारचा जो हिस्सा असतो नुकसान भरपाईचा, केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो तो वितरित केला जातो आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर हे पैसे ट्रान्सफर केले जातात. त्याच पद्धतीने काही जिल्ह्यात आता आपण kyc केलेले आहेत, परंतु शासनाच्या माध्यमातून जे बजेट बजेट आलेलं आहे ते एकंदरीत ज्या पद्धतीने काही नव्वद टक्के पन्नास टक्के गावाच्या याद्या अपलोड केल्या जातील त्याच पद्धतीने ते नुकसान भरपाईची खात्यावर रक्कम ही जमा केली जाते. आता एखाद्या जर गावात kyc केलेली असेल तर त्या एका एका शेतकऱ्यांसाठी तर ते बजेट उपलब्ध केलं जाणार नाही किंवा त्या एका गावासाठी तर ते बजेट उपलब्ध केलं जाणार नाही. यामध्ये पन्नास ते साठ टक्के गावाची kyc झाल्यानंतर ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात आणि ज्या पद्धतीने ही kyc पूर्ण झालेली असतील त्यानंतर आपल्या खात्यावर अठ्ठेचाळीस तास, कोणाला पंधरा दिवसात, कोणाला वीस दिवसात अशा पद्धतीचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. तुमच्या कमेंटचं जर निवारण झालं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, परत काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंट करा. जय शिवराय.